नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते. मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
भुयारी गटार आहे, भुयारी गटार. त्याचं पाणी आहे ना, रात्री 2 वाजता लोकांच्या घरांमध्ये पाणी जातं. लोक गोदड्या घेऊन कुठं झोपायचं लोकांनी? अशी कोणत्या प्रकारची तुम्ही भुयारी गटार करता? तुम्ही काय नॉलेज वापरता का नाही? पाणी कसं जायला पाहिजे?
कोणत्या ठिकाणी भेटायला?
हे आपलं जे ITI colony, ITIचा रोड, ती पूर्ण लाईनच्या लोकांच्या घरात पाणी जातं.
असा आरोप केलेला आहे की हा 4-5 मुंडे आहे समाजकंटक आणि यांच्या मागे पण कोणी नाही आहे. हे फक्त माहिती घेतात आणि रस्ते उतरतात. हा 4-5 मुंडे म्हणजे स्त्री पण होते त्या दिवशी.
या व्यतिरिक्त त्यांनी हे पण सांगितलेलं आहे की आपण इलेक्शनचं काही लढत नाही किंवा नगरसेवकच्या याच्यात उभे पण राहत नाही. जर लढून पाहिलं तेव्हा माहीत पडेल.
समाजकंटक कोण आणि शिवप्रेमी कोण ते पूर्ण मालेगाव शहराला ज्ञात आहे. या पलीकडे जर बघितलं तर हे जे काही नवीन नवीन लाभार्थी ठेकेदार यांचा लाभ उफाळून आला, त्या लाभाच उफाळून आल्यामुळे हे बेताल वक्तव्य करायला लागले. यांना 4-5 हजारच्या यांनी याचे गेल्या 4 महिन्यापूर्वी यांनी यांच्या जे आता जिथे आहेत त्या लोकांना शिवीगाळ केली आमच्या समोर आणि आमच्या आंदोलनांना यांच्या आमच्याकडे फोटोसुद्धा आहेत. मागचे 3-4 आंदोलनं झाले, निवेदनं झाले, यांच्यामध्ये यांचे फोटो आहेत. परंतु यांना आत्ता मोठा लाभ झाल्यामुळे त्यांचा लाभ त्या बोलू लागले ते आणि बेताल वक्तव्य करताना यांनी 4 टाईम याच्या पुढे विचार करावा. याद राखा, गाठ आमच्याशी आहे आणि तुमचे कुठे कुठे कामं चालू आहेत, कुठे कुठे नाही, संपूर्ण माहिती मला आहे. आणि आम्ही चारी पाची जे डोके आहेत सगळे कागदोपत्री घोडे नाचवणारे आहेत. तुमचे बिलं जर याच्या पुढे थांबवले नाही तर याद राखा, गाठ आमच्याशी आहे.
मालेगाव संपूर्ण शहरात सध्या पावसाळ्यातच रस्ते खोदून भुयारी गटारचे काम जोमाने सुरू आहे. या कामात प्रचंड भ्रष्टाचार होत आहे असे मत सामाजिक कार्यकर्त्यांनी सांगितले व सदर काम निकृष्ट दर्जाचे करण्यात येत असल्याने मालेगाव येथील स्थानिक रहिवासी व सामाजिक संघटनांच्या लक्षात आल्याने हे सर्व ठिकाणाचे काम बंद करण्यात यावे यासाठी आयुक्त जाधव यांच्या दालनात सर्वपक्षीयांतर्फे चांगलीच खडाजंगी करण्यात आले व शेवटी आयुक्त जाधव यांना वरील समस्यांच्या बाबतीत निवेदन देण्यात आले. यावेळी आम्ही मालेगावकरचे निखिल पवार, महात्मा फुले कृती समितीचे माजी नगरसेवक गुलाब पगारे, माजी नगरसेवक मदन गायकवाड, रामदास काका बोरसे, मराठा महासंघाचे भरत पाटील, निसार शेख, गोटूभाऊ इत्यादी समाजसेवकांसह सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.
23 आणि 24 हे सुवर्ण अक्षरात आपल्याला लिहायचं आहे, परंतु हे 24 सुवर्ण अक्षरात जातं का अपघातांचं वर्ष होतं, हा प्रश्न मालेगावच्या जनतेमध्ये पडला. राहिला विषय ज्या 520 कोटीचं जे टेंडर देण्यात आलेलं आहे, या टेंडरबद्दल जर बोलायचं झालं तर हे टेंडर कोणत्या दबावात दिलं गेलं, त्याची मॅच फिक्सिंग कशी झाली, ज्यांनी विरोध केला त्यानंतर कसे सेटल झाले, ज्यांनी पहिलेच या टेंडरवाल्याला आणायसाठी मालेगावात कशा पद्धतीने हस्तक्षेप केला, या सगळ्या गोष्टी जनतेला अवगत आहेत. याची सगळी चर्चा गेल्या 6 महिन्यापासून मालेगावकर ऐकतात.
ये सिर्फ इसके अंदर जो पानी है, बाथरूम का पानी जाएगा सर, ये बारिश का पानी जाएगा का? मालेगाव के एकदम अच्छा यानी एक अजनबी शहर हो गया, ऐसा लग रहा कि वो पानी सिर्फ गटर जाएगा, बारिश का पानी जाएगा का?
शहराच्या वतीने आणि सर्व मालेगावच्या जनतेच्या वतीने तुम्हाला एक अशी विनंती करतो की सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, सगळ्यांना सर्वे हा कोणी केला, महापालिकेने केला, कोणी केला आणि कशा पद्धतीने केला आणि कोणाला विश्वासात घेतलं. समजा मी आता मालेगावचा रहिवासी आहे, माझ्या कॉलनीमध्ये तुम्ही 6 इंची गटर टाकताय, तुम्ही माझ्या कॉलनीतल्या माझ्या परिसरातल्या लोकांना बोलवलं का, त्यांना विचारलं का, किंवा स्थानिक तिथल्या वार्डाचा कोणी नगरसेवक असेल, लोकप्रतिनिधी असेल, तुम्ही त्यांना विचारलं का? म्हणजे ही तुमची मनमानी, ही दादागिरी, आणि ही दादागिरी तुम्ही कोणाच्या जीवावर करताय? ज्या मालेगावच्या जनतेने तुम्हाला सगळं भरभरून दिलं त्या जनतेची तुम्ही फसवणूक करायची. आज तुम्ही मालेगावात आल्यानंतर सगळ्या लोकांना असं अपेक्षा होती तुमच्याकडनं की आयुक्त चांगले आहेत आणि आपल्या मालेगावचा विकास होईल. आता आम्ही याला विकास म्हणायचं का? 6 इंची नाही म्हणजे काय?
टप्प्यात माझा आमचा अल्टिमेटम ऐकून घ्या की आम्ही तुम्हाला माहिती नाही म्हणून माहिती द्यायला आलेलो आहे. आमचा शेवटचा पॅराग्राफ आहे, ह्या विकास आराखड्यात जर कारवाई नाही झाली, हे सगळी चूक शहर अभियंताची, तर शहर अभियंता सह आम्ही तुमच्या रिटायरमेंटचा टाईम तुम्हाला दोघांवर मुंबई हायकोर्टात रिट पिटिशन दाखल करू आणि त्यांची तर सस्पेंडची तर आम्ही आजच सगळ्यांच्या वतीने मागतोय. पण तुमच्यावर देखील या फालतू तुम्हाला काहीच त्याच्यात मिळालं नाही, काही घेणे देणे नाही तुमचं, तुम्ही आल्यानंतर योजना आलेली तर तुम्हाला चुकीची माहिती दिली आहे.
त्यांना मिसब्रीफिंग होती, साहेबांना चुकीची माहिती मिळाली.
या विकास आराखड्याबद्दल तुम्हाला देखील माहिती आहे, तुम्हाला बोलायला लावता या असं सांगा तसं सांगा, तुम्ही बी आम्हाला येण्यासारखी माहिती देता की सकाळचाच फ्लोअरचं पाणी त्याच्यात जाणार. मी वर्धमान नगरमध्ये ती गटर बंद पाडली, एका बंगल्याचा आउटलेट 8 इंची आणि तुम्ही 6 इंचीची अगरबत्ती त्या तिथं टाकू. त्याच्या नंगीगिरी ज्यांच्या तुम्ही वळात फुदूक फुदूक करता ना, त्यांनी नंगीगिरी केली तर आम्ही त्यांना काय करणार नाही, पण तुम्हाला काय करू त्याचा आता आम्ही सांगत नाही की 520 कोटीचे विषय आम्ही तुमच्या गाड्या अडवू आणि तुमच्यावर अटॅक करू, तुम्हाला स्पष्टपणे सांगतो आम्ही. आता बस झाले, फार दिवसापासून आम्ही पण सेंट्रल बँक पाहिली नाही, ते सोडून दिलं म्हणून सगळं तुम्ही आमचा चेहरा म्हणा, तुम्ही आमचा साधारण समजायला आम्ही कागद देत होतो. आता तुमच्या गाड्या अडवून तुम्हाला जागेवर सबक शिकवलं जाईल याची नोंद घ्यावा. आणि हे सगळं आम्ही तुम्हाला निवेदन देतो. तुमचं
याच्या बाबतीमध्ये माझी आपल्या सर्वांना एक विनंती राहील की आपण सर्व मुख्य मान्यवर किंवा आपल्याला जे वाटेल की काही टेक्निकल गावातलेही लोक आपल्याला आवश्यकतेप्रमाणे असतील तर यांच्या सर्वपक्षीय सगळ्यांना घेऊन आपण जर याच्या बाबतीत एक प्रॅक्टिकल बैठक ठेवली आणि त्यामध्ये जर विषय समजून घेतला आणि त्यामध्ये जर आपल्या काही गोष्टी जर क्लिअर होण्यात असतील त्यानंतर काय करायचं आपण बघू ना. म्हणजे ते सर्वस्वी तुमच्या हातात आहेच आणि मी काय म्हणत नाही महिन्यात ठेवू, 2 ते 3 दिवसामध्येच आपण जर एकदा हे पाहून घेतलं, मी राहील तुम्ही राहील, पाहून जर हे केलं तर एक काही शंका असतील किंवा मग या शंकावर निरसन म्हणून आपल्याकडून पण सुझाव चांगले आले त्या पद्धतीने काही जर करता
साहब, मेरे एक सवाल का आप जवाब दे दो. अपन बैठेंगे सब ठीक है, तुम बोल रहे हो अपन मीटिंग लगाएंगे, मीटिंग.
दुसरा मुद्दा अजून एक घेतो. हे जे चेंबर्स आहेत आपले हे पूर्णतः कोटिंगवाले राहतील का?
काम ऐसे पूछ दो ना.
याला पाणीच जाणार नाही बाहेरचं.
चेंबर बनवलंय, त्याला सिमेंटचं प्लास्टर नाही.
अहो, प्लास्टरचं ठीक आहे, रस्त्यावरती हे चेंबरचा डापर येणार आहे, ते कोटिंगचे राहतील का डापर? त्याच्यात कुठे ना कुठे पाणी मुरणार आहे का नाही?
मुरायचा विषय नाही, पॅक झाकण आहे ना ते.
अहो पॅक झाकण, मला साहेब सांगा, तुमच्या मालेगाव शहरामध्ये 100 ड्रेनेजचे झाकण
सगळ्यांच्या वतीने एक विनंती करतो, म्हणजे पूर्ण मालेगाव शहराच्या वतीने आम्हाला 6 इंची, 8 इंची, 10 इंची पाईपलाईन चालणार नाही. याच्यावर तुम्हाला काय बोलायचं ते करा, डिझाईन करा. पूर्ण मालेगाव शहर एक काम होऊ देणार नाही साहेब. आणि जर काम करायचं असेल याला सर्व जबाबदार तुम्ही मालेगाव.
काय करू, 2-3 दिवसामध्ये ज्यांनी डिझाईन वगैरे केलं त्यांच्याबरोबर एक मिटिंग ठेवू.
शहर अभियंता आम्हाला काय कामाचे?
सर एक काम करो,
मी सांगतो.
मी काय म्हणतो, ऐकता तुम्ही, ऐकता का आमचं, ऐकताय का? अनाडी विचार ऐकता का? नाही नाही, अनाडी विचार ऐकता का? तुमचा टेक्निकल बाजूला ठेवा. मी काय म्हणतो, अहो ऐका ना, तुम्हाला सोपं करून देतो ना. पगारे साहेब.
काका एक मिनट में बोल रहा हूँ साहब, सुनो ना, हमारे को एक गटर कोई भी दो, हमको बिहारी गटर दे दो, नहीं तो फिर हमारी जो खुली गटर है ना वो दो. एक ही गटर में पानी जाना चाहिए, हमको दो दो गटर नहीं होना. म्हणजे अपना मसले हल क्या, सिर्फ अपने बाथरूम में तुम इतना 500 करोड़ रुपया खर्चा कर रहे हैं.
बच्चा साहेब.
त्या नदीमध्ये चला, यांची भुयारी गटर दाखवतो.
इतना बाथरूम में पानी
सभागृहात बैठक घ्या.
काही विचारा. बरं, मोसम पूल येथे जे फुले स्मारक बनत आहे त्यात काही गाळ्यांचा विषय आहे, त्यात तुम्ही लाभार्थी आहात, त्याच्यामुळे तुमचा हा एवढा अट्टहास चालू आहे असा आरोप होता, यावर तुमचं काय मत आहे?
आज आम्ही मालेगाव महानगरपालिका अखत्यारीत जे भुयारी गटरचं काम चालू आहे त्यात ते काम बंद पाडावा. 520 कोटी रुपयाची केंद्र शासनाची योजना पाण्यात जाईल, मातीत जाईल या शहर अभियंत्यामुळं, असं निदर्शनात आणून देण्यासाठी आयुक्त साहेबांना सर्वपक्षीय कडनं निवेदन देण्यात आलं. आणि ती पाईपलाईन कोणाच्या हट्टास पाईप ही अंडरग्राऊंड चालणार नाही असं सगळीकडे मालेगावकरांनी नाकारलेलं आहे. तरी हे इथले विकास पुरुष महापुरुष तो विकास घडून आणतात, शहराचा चेहरामोहरा बिघडवत आहे. पण तुम्ही विचारल्याप्रमाणे आता निखिल दादा बोलले काही बांडगुळ्यांना महत्त्व देण्याची गरज नाही, पण तुम्ही बोलले म्हणून काही लोकांचा वेळेत मुसळ ठेसावं लागतं. म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो की ज्या पोपटांना, ज्या माकडांना त्या ऑफिसवरून एकदम व्यवस्थितशीर समजून पाठवलं होतं, शिकून पाठवलं होतं, त्या पोपटांना पूर्ण माहिती देऊन पाठवायचं की तुम्ही अमुक अमुक शाळेचे विद्यार्थी आहेत, त्या ठिकाणी कोणत्या हिशोबाने बोललं पाहिजे. तर त्या तुमच्या प्रश्नाच्या हिशोबाने मी सांगतो की त्या एका माकडाने सांगितलं की महात्मा फुले स्मारकमध्ये मला 5 ते 6 गाळे पाहिजे. तर त्या माकडाला सांगू इच्छितो मी की हे तुझ्या शेटणी जे तुझ्या म्हणजे तुझ्याकडे कामाला आहे ना लाभार्थी, त्या शेटनी तुला माहित, त्या शेटचीकडनं माहिती घे पूर्ण की क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले स्मारक हे आम्ही सर्व पक्ष विचार मंचच्या वतीने 2018 रोजी आम्ही मागणी केली. तुम्ही त्या ठिकाणी बेकायदेशीरपणे ते तुझ्या शेटचे लाभार्थी आणि तुझा शेठ बी त्याच्यात सामील होता, त्या लाभार्थींचे त्यांच्यात गाळे होते आणि हा विषय सगळा आम्ही मालेगावकरांनी हाणून पाडला आणि त्या ठिकाणी महात्मा फुले स्मारक भव्य दिव्य मालेगाव शहरात झालं पाहिजे अशी आमची इच्छा होती. असं उलट सुलट बोलून, आणि तू काय म्हणतो की माझ्या मागे एक माळी नाही, मी माळी समाजाचा आहे. तुझ्या त्या शेटला विचार, 2019ला जर माझ्या मागे माळी नसते की ज्याचं काही अस्तित्व नव्हतं त्याला आम्ही 43,000पर्यंत पोहोचवलेले, हीच आमची मागणी होती. नाही तर दाखवा त्या ठिकाणी कुठे आम्ही काही चुकीचं काम केलंय का. आणि या लाभार्थ्यांना सांगून देतो, आजपर्यंत आम्ही जे बी कुठले कामं केले असेल खिशातला पैसा घेऊन खर्च केलेला आहे, तुमच्यासारख्या खंडण्या घेऊन कार्यक्रम आम्ही घडवत नाही, याची देखील दखल घ्या. याच्यानंतर त्या बालवाडीतनं जे विद्यार्थी पाठवले जातात, मला त्या बालवाडीच्या शेटला सांगणं काही व्यवस्थितप्रमाणे विद्यार्थ्यांना शिकून पाठवा, पूर्ण माहिती देऊन पाठवा की कोणालाही काही असं उद्धट बोलू नका, अन्यथा बालवाडीचे विद्यार्थी सुटून जातील. याद राखा, 2024चा एंड लांब नाहीये, निवडणूक 4 महिन्यावर आलेली आहे आणि कोणाच्या मागे किती माळी आहेत हे तुम्हाला या 4 महिन्यात दाखवून देईल.
भुयारी गटर संदर्भात काय आश्वासन दिलं त्यांनी?
भुयारी गटारच्या संदर्भातला विषय पूर्ण मालेगाव शहराचे जे जनता आहे यांना ती भुयारी गटर नको आहे. ज्या पद्धतीने त्यांनी तिला मंजुरी करून आणलेली एक 6 इंची 8 इंची पाईपलाईन बऱ्याच ठिकाणी माजी नगरसेवकांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी हे सगळं काम बंद पाडलेलं आहे. आणि आज सर्व पक्षीय निखिल भाऊ असतील, भरत पाटील असतील, गुलाबराव पगारे असतील, रामदास काका <clears throat> Borse असतील, सगळ्यांच्या माध्यमातून सर्व पक्षीय आम्ही आज निवेदन दिलं आयुक्त साहेबांना. आणि आयुक्त साहेबांना हा सगळा विषय कशा पद्धतीने झाला आहे त्याची आम्ही ती माहिती मागत होतो. की आम्हाला ही माहिती शहर अभियंता बच्चाव साहेब ज्या पद्धतीने देत होते, पोट तिडकीने जे सांगत होते का म्हणजे जो मालेगावचा जो सत्यानाश झाला आहे तो फक्त ह्या माणसामुळे झाला. एक महापालिकेचे जे इंजिन आमचे आहेत बच्चाव साहेब, आणि पुन्हा ह्या भुयारी गटाच्या माध्यमातून ते पुन्हा मालेगावचा सत्यानाश करतील असं आम्हाला वाटतं आहे. भुयारी गटरची कल्पना ही आपल्या महापालिकेच्या माध्यमातून केंद्र शासनाला त्यांनी पाठपुरावा केला होता. केंद्र शासनाने 550 कोटी रुपये आपल्याला त्याच्यात दिलेले आहेत. पण इथं हे सगळं प्लॅनिंग करत असताना त्यांनी स्थानिक रहिवासी असतील, स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, कोणाला विश्वासात न घेता ज्या पद्धतीने यांनी हे सगळं प्लॅनिंग केलं आहे एकदम हे चुकीचं आहे. म्हणजे याचा आम्ही या चांगल्या कामाला आमचा विरोध नाही, पण ज्या पद्धतीने हे काम करतायत त्या कामाला आमचा विरोध आहे. 500 कोटी रुपये कशाला म्हणतात? आज मालेगाव शहराला एवढा भरभरून निधी माननीय मोदी साहेबांनी दिलेला आहे आणि त्याचा हे दुरुपयोग करतायत. ती भुयारी गटर आपल्या मालेगाव शहराची कुठल्याच प्रकारे <clears throat> काहीच कामाची नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही त्यांना आज विनंती केलेली आहे की पुन्हा रिसर्वे करा, 12 इंचीच्या पुढे पाईप टाका, 6 इंची 8 इंचीचे पाईप चालणार नाहीत असा आम्ही सगळ्यांनी त्याला विरोध केलेला आहे आणि हा आमचा विरोध हा सगळ्यांच्या संमतीने कायम राहील.